महागड्या रिचार्जला आळा घालण्यासाठी ट्रायने महत्त्वाचे पाऊल उचललंय. आता फक्त मेसेज आणि कॉलिंगसाठी रिचार्ज प्लॅन ठेवणे हे बंधनकारक आहे. सर्वसामान्य नागरिकांसाठी आनंदाची बातमी आहे. सध्याच्या जगात सर्वांकडेच मोबाईल हा असतो. मोबाईल ही काळाची गरज आहे. मोबाईलमुळे आपण एका क्लिकवर जगातील कोणतीही माहिती मिळवू शकता. इंटरनेटमुळे अनेक गोष्टी सोप्या झाल्या आहेत. नवीन वर्ष सुरू होण्याआधीच स्मार्टफोन युजर्ससाठी आनंदाची बातमी आहे. दूरसंचार नियामक म्हणजेच ट्रायने काही नियमांमध्ये बदल केलेत. आता ट्रायने रिचार्ज शुल्कांमध्ये बदल केलाय. यामध्ये आता मोबाईलवर फक्त टॉक आणि SMS सुविधा दिली जाणार आहे. ज्या स्मार्टफोनमध्ये इंटरनेटचा वापर होत नाही, अशा ग्राहकांसाठी व्हॉइस कॉल आणि SMSसाठी स्वतंत्र प्लॅन असणे बंधनकारक आहे. तसेच ट्रायने विशेष रिचार्जवरील 90 दिवसांची मर्यादा काढून 365 दिवस केली आहे. सध्या रिचार्ज प्लॅन हे खूप महाग आहेत. त्यामुळे महागड्या रिचार्जची लूट रोखण्यासाठी ट्रायने कॉलिंग आणि मेसेजसाठी खास रिचार्ज प्लॅन तयार करण्याचे आदेश टेलिकॉम कंपन्यांना दिले आहेत. यामध्ये जिओ, एअरटेल, वोडाफोन आयडिया या कंपन्यांचा समावेश आहे. या नवीन रिचार्ज प्लॅनमध्ये डेटाशिवाय फक्त मेसेज आणि कॉल करता येणार आहेत. आजकाल अनेक जण वायफाय वापरतात, त्यामुळे अनेकांना डेटाची गरज नसते. तसेच ग्रामीण भागात अनेकांकडे स्मार्टफोन नाहीयेत, त्यामुळे कॉल आणि मेसेजचा वापर जास्त होतो. परंतु त्यांना नाईलाजाने डेटा आणि कॉलिंग असलेला रिचार्ज करावा लागतो. त्यामुळे दूरसंचार कंपन्यांनी डेटाशिवाय कॉलिंग आणि मेसेजची सेवा सुरू ठेवावी अशी मागणी केली जाते. यामुळे ट्रायने मोठा निर्णय घेतलाय. ट्रायने आता सर्व टेलिकॉम कंपन्यांना फक्त मेसेज आणि कॉलिंगसाठी रिचार्ज प्लॅन सुरू ठेवणे बंधनकारक केलाय. यामुळे देशातील 150 दशलक्ष युजर्सला फायदा होणार आहे.